आमच्या घरात दारू पिताय ती पिताय, तुम्ही बी दारू प्यायला लागला म्हणलं माणसानं कसं जगायचं?
जोर आलाय. पिऊन कुठं पडाय पाहिजे, घरी सुद्धा येऊ नये.
ए, मी पडीन नाही तर तिकडं काय करीन?
गबसा भांडणं करत जाऊ नका, शांतीन राहा.
तुला काय घेणं देणं आहे?
शांतीनं राहा, शांतीत राहायचा माणूस आहे का ही? आहे का ही?
ही बघ तुझी चमची बघ,
आ? तसंच करायला
येऊ द्या की.
ती चमची चमची लागलं पळवायला बघ.
पाहिजे, तसंच तसंच. हा, तसंच करायला पाहिजे.
हा ए, तिथं नेऊन टाका, तिथनं भरून न्यायला लावतो.
1000 रुपयाला ढीग विकला म्हणून सांग. आ? कुठं? तिथनं कुठनं?
लावणार म्हणजे लावणारच. हा
आणि त्याचं बघाय काय करते, येऊ द्या त्यानं, नुसतं नेऊ द्या.
काय केलं? तीन चित्रा विकली, तू काय केलं?
आ? काय केलं म्हणजे?
हा विकली की म्हस नेली, कालवड नेली, तर काय केलं?
काय केलं? एका एवढा आता हा ई पण एका एका बोलवा.
ऐकणारच आहे उद्या परवा त्याला बी गिरायक आहे. हा
एवढं ऐकलं तर पोट भरेल ना?
अग परत मोठ्या रकमाला हात घालणार.
आ? कुठल्या मोठ्या रकमाला?
हा
पावसानं सगळी कणसाचं वाटोळं झालं. काय तर चार कुतडी झाली तर लेकरांना खायला होईल, काय तर चालसंधी होईल, तसलं काय नाही.
ए माझी कंच भरू नको.
काय नाही, दुसरं याड नाही, दुसरं याड नाही तुम्हाला.
हा याळा असू दे नाही तर नसू दे, तू माझी कंच भराय हात लावाय नाही.
अव कर येतेल कर,
आज उगू दे, माझं वाटोळ होतंय तुझं होतंय का? तू बाजूला तिथनं करा येऊ दे, नाही तिथंच कुजून जाऊ दे.
कर येतेल खालनं.
तू बाजूला हात लावायला नाही म्हणून तुला एकदा सांगितलंय.
8 वाजता उठायचं आणि कालवा.
आणि मी 10 वाजता उठू दे, येऊ दे.
अव कर यायला लागले ते खालनं वाटळ.
तुला सांगितले ना माझी कंचायची माझी मी बघीन त्याला काय करायचं ते. तू इकडं हो, अजिबात हात लावायला नाही. आणि परत इथनं पुढं वैरण फिरण तोडून आणाय जायचं नाही. लाचची ताकीद, परत बोलणार नाही. तू बाजूला.
आता तुम्हाला कोण बोललंय का? माझे मी काम करते ना, करू दे किती उगून.
काय माझ्यातलं काय काम करायचं नाही काय नाही.
काय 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 करायचं?
माझी कुजून जाऊ दे, मी ती विकून टाकली ती हाय ती माणूस नेते भरून थोडा म्हणून. ए सांगितलेलं एकदा कळतं का
अहो कर यायला लागले तर घे,
तुला? सांगितलेलं कळतं का एकदा?
कर यायला लागले तर म्हणते तर
तुला सांगितलेलं एकदा कळतं का? त्याला कर येऊ दे नाही, माझी कुजून जाऊ दे म्हणलं ना.
तिकडे खडीला टाकते.
खडीला टाकायची नाही आणि वड्याला टाकायची नाही. माझी मी इकलंय ती सगळं नेतंय तोडून.
बर तिथनं नेऊ द्या, इथनं दारात तू काढून तिकडे टाकते मी.
काय काय नाही, ती होऊ दे होऊ दे, ती कुजून जाऊ दे.
काय येड्यावानी करताय बघा, अव खाली पाय घेऊन आला त्याच्यावर बघा.
तू मागवू ती माझी कुजून जाऊ दे. माझी मका तो हात लावायला नाही. झालं, तीन इकली ती, आता ही चार राहिली ती, त्याच्यावर बी नंबर आहे.
कंस सोन्यासारखी कसली आहे ती कंस?
2 दिवसात ते बी भरून त्यांना नाही सांगणार आहे.
भरू द्या बघा, उगा टोकरीला माया ताप करू नका, भरू द्या.
हा का लय त्याला बोलत कोण नेतंय कसं नेतंय. गेली की मज गेली, 2 पाडे गेले, आता 4 राहिले ते. उद्या उद्या परवा काटा काढणार आहे.
सगळ्याचा काढा, सगळ्याचा काढा.
ताळच घेऊन बसवतो. हा अजिबात नाही,
मला ही कंस दारात काढू द्या. कुणाला द्यायचे त्याला द्या, पण ही कंस तिकडे पटंगणाला मला वाईट वाटतंय ती बघून करा उगवायला लागले आहे.
अजिबात नाही. उभू दे, मी हायची कंच रानात नेऊन पुरीन नाही कोणाला झाली देईल तर.
काय अड्यावणी करताय सारखा उगा.
तुला मी एकदा सांगतोय,
वांक्या ही बापाला बघ सांग जरा, करू पण देत नाही, खाऊ पण देत नाही करून.
माहित खायचं बी नाही करायचं बी नाही. उभा बाजूला, पिक्या पिक्याला हात लावायचं नाही.
करा आले त्या खालनं बघ, तूच बघ.
गप्प बसा की.
ए जा बघ जा तुझं तुझं.
लगेच आहे ना हाक मारली पळतच येतोय आणि.
मग
मग म्हणजे
बर तुम्ही सांगा काय उपयोग आहे का असं करून?
उपयोग असू नसू.
वाटोळ करून काय उपयोग आहे का?
इकडं हो.
तुम्हाला पण नाही मला पण नाही. काय म्हणते तसे लोकांचे धन आहे का नाही?
मी लोकाला दिलं 1000 रुपये दिले, बिल देऊन टाकला.
1000 रुपये?
हा.
काय केलं 1000 घेऊन?
दारूवाल्याला. मला खाय प्यायला कोण तुम्ही देत नाही, सांभाळत नाही. माझी मी बघतोय, माझ्या शेतीतलं आहे.
1000 रुपयाला एवढा ढेक देते त्या कुणाला दिलाय?
कोणाला बी देऊ दे, तुला घेणं देणं आहे का?
घेणं देणं कसं नसतं?
हा?
घेणं देणं कसं नसतं सांगा बरं.
घेणं देणं काय? तू मला सांभाळती, महिना दीड महिना झाला, तो काय तुकडा घातला मला, माझी कपडे धुतली तुला द्यायला. हा.
माझं डोकं काय म्हणते तसं झालंय खाया माणसाला याड.
आउट झाले ना, जाऊन बस जा घरात.
मम्मी येऊ दे कर, आपल्याला काय नाही.
हा, जाऊ.
अहो, तेवढे चार पुती लेकरांना खाऊतेले मग एक फुटका दाणा नाही घरात, काय तर होईल हे वाळवून शिना.
कोणाची लेकर? बर, ह्यातलं काय करतो, थोड्या वेळानं पाला काढतो.
ए माणसा जा कुठं तर निघून शिना, वायताग देऊ नको आम्हाला.
ए आणि ती मोडल्याला तुम्हाला मोडका दाना देतो, जाऊ. हात लावायला नाही म्हटलं की नाही, उघड डोक्याला ताप द्यायचं नाही. तीनदा सांगायचं मी काय रिकामा नाही. तुम्ही माझ्या घरात राहताय, राहू देतोय, तीच तुम्ही मेहरबानी माना.
काय आमच्या उपकाराला ठेवताय काय आम्हाला घरात तर राहून देतोय म्हणजे?
हा मग जावा की निघून.
हा सफाई झाला झाला असेल की आता का लईच नाटकं करायची?
हाला सपैन हाला. अजिबात नाही. मला तू दिसली की माझं मस्तक हलतंय. तू माझ्या घरात नको आहे, तुला दहा दहा सांगितले कुठं.
बसा की का, काय झाले तुम्हाला?
ए चमच्या
ओय,
तुझ्या घरात
जा.
चमचा नाव नाही नीट बोलायचं.
घराचं काय बोलणार?
नीट बोलायचं म्हणजे
नाव आहे ते नाव नाक मारायचं.
बाप होता बाप, काल वाढदिवस लेकराचा होता, आणलं का काय?
चमचा आहे चमचा. हा ए
अन्न झालं का काय? आ झालं का काय अन्न?
हा बघा, जे लेकर आहे त्यानं वाढदिवस करा, मला कशा बाय आणायला सांगायचं.
आ केला की माझे मी एकटीनं केला.
केला ना, खाल्लं ना, निवांत राहा. मी विचारलं का? मी विचारलं का कसा केला, काय केलं, आणलं नाही आणलं?
तुम्ही मला कुणाला कसं देणार आहे का नाही?
ए तुला एकदा एका भाषेत सांगतोय, माझ्या कणसाला हात लावायचा नाही म्हणजे नाही, आणि तीनदा फिरून तिथं यायचं नाही.
मला एक सांगा.
काय राहू दे तू ती बघ, नाही तर ढकलून काढीन बाहेर. पण काय हा
आणि तुम्ही काढा की ढकलून काढा. तुम्ही ढकला ढकली करू नका सांगते तुम्हाला.
माझी कंस इथं हाय, इथं राहू दे. ए गाठ्या, एवढ्या कणसानं पोट भरेल का?
न्या जा खडीला, खडीला न्या जा तिकडं.
न्या जा. तर बाजूला
आम्ही कष्ट करायचा आणि दुसऱ्याला नेऊन द्यायचा काय? आ आम्ही राबायचो इथं आणि दुसऱ्याला नेऊन द्यायचा काय? होय
सांगितलेले एकदा ऐकायचं गप गुणा.
काय ऐकायचंय?
ए
लेकरा चालत जाते ती आहे का कधी वाचत नाही आलं का ह्या कधी? आ?
जाऊ दे अजून चालत, मला काय घेणं देणं.
ते नेऊन टाकू दे, खरं यायला लागलं तर डोळे गेले सगळ्या डोळ्यानं बघा की कसं आलंय पावसानं वाटोळ होतंय.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
काय तू
काय झालंय पप्पा?
ए जोडा गाठ्यावर हा?
सोडा वरच आज करा, लय झालं तुमचं काय
एकदा सांगितलेलं कळतं का? ए तुला सांगितलेलं ऐकायचं आहे का मार खायचं आहे?
म्हणून म्हणलं न्या जावा तिकडं, न्या जावा तिकडं, उचला न्या जावा.
हा
काय चला या
खेळ लावलाय उभारला. एकदा दोनदा झालं की उदीकडे आमच्या टिक्याला हात लावायला नाही. तीनदा सांगितलं नाही म्हणशील.
हा लावला, काय करताय?
काय झालंय भाऊजी?
तुम्ही मस्ती करू ना.
त्या मुक्ता संग बांधता बांधता लेकरांच्या माग हात धरून लागलाय. काय चाललंय तुमचं?
काय चाललंय म्हणजे?
हा?
हा
अहो आमच्या घरात दारू पिताय ती पिताय, तुम्ही बी दारू प्यायला लागला म्हणलं माणसानं कसं जगायचं?
जोर आलाय. पिऊन कुठं तर पडाय पाहिजे, घरी सुद्धा येऊ नये.
ए मी पडीन नाही तर तिकडं काय करीन, तुला काय घेणं देणं?
गबसा भांडणं करत जाऊ नका, शांतीन राहा.
शांतीनं राहा, शांतीत राहायचा माणूस आहे का ही? आहे का ही?
ही बघ तुझी चमची बघ,
आ?
नेऊ द्या की
तसंच करायला पाहिजे, तसंच तसंच.
चमची चमची लागलं पळवायला बघ.
हा तसंच करायला पाहिजे.
हा अरे तिथं नेऊन टाका, तिथनं भरून न्यायला लावतो.
1000 रुपयाला ढीग विकला म्हणून सांग. आ कुठं तिथनं कुठनं?
लावणार म्हणजे लावणारच. हा
आणि त्याचं बघाय काय करते, येऊ द्या त्यानं नुसतं नेऊ द्या.
काय केलं? तीन चित्रा विकली तो काय केलं?
आ काय केलं म्हणजे काय केलं?
हा विकली की मस्त केली, कालवड नेली तर काय केलं?
एका एवढा आता हा ई पण एका एका बोलवा.
ऐकणारच आहे उद्या परवा त्याला बी गिरायकात. हा
एवढं ऐकलं तर पोट भरेल ना?
अग परत मोठ्या रकमाला हात घालणार.
आ कुठल्या मोठ्या रकमाला
हा परत तुला धावतोच कसा आहे ती.
काय दाखवणार?
न्या, तुम्हाला कंच नाही द्यायची ना, कमी पडले ती घ्या जाऊ.
आ
तुम्हाला पोटाला खाऊ घालते ती नाही, ऐकू द्या नाही तर काय नेऊ द्या.
हा
तुम्हाला कमी नाही पडलं म्हणजे झालं ना.
कोण यांच्या तुकडा मोडत नाही मी, तुम्ही तसलं मला सांगू नका.
कुठे खाताय मग?
कुठं का खायना आणि कुठं का राहना मी,
कोण जागवताय ती तर आम्हाला कळू दे की.
जगवतय, जगवायला काय देतोय घरनं नेऊन ना पैसे आणि पिऊन पडतोय कुठं पण.
काय कळायचं?
आ
माझं पैसे मी पडू दे, तुला काय घेणं देणं आहे? तो आणून देते का?
मग घरी कसं यायचं? घरी कसं यायचं?
हा घर माझं आहे.
तिकडंच पडायचं ना. आ माझं माझं सगळं तुमचं आहे, आमचं काहीच नाही, सगळं तुमचंच आहे.
हा तुम्ही नुसतं रिकाम आहे, उपला नाही हालायच ना.
आ रिकामं कसं असतंय?
हा
तुम्हाला दाखवायचंच आहे आता काय आहे आणि काय नाही आमचं.
अरे काय काल म्हणली गुरु नेताना बघती त्याच्याकडे काय बघितलं?
आ?
उद्या सगळं असं जाणार आहे. नुसतं डोळ्यानं बघत बसायचं, बाकीचं काय नाही. तुम्हाला धावतोच कसा आहे ते.